प्रत्येक गावचं जो सरपंच आहे त्याला वैयक्तिक बोलून त्याला काम दिलेलं आहे का बाबा हे तुझ्या गावचं मला एवढं मतदान झालं पाहिजे. आणि त्यांनी गावात सांगायला सुरू केलं आता का माझा हा माणूस आहे, याला मतदान एवढं झालं पाहिजे. त्यांनी काम सुरू केलं. गावाला सांगतात आम्हाला हे रस्ता आला, हे येणार आहे, अमकं येणार आहे, फलानं येणार आहे, पूर्ण येड्यात काढायचं काम चालू आहे. आणि पण तुम्ही तुमच्या फायद्यासाठी मतदारांना वेड्यात काढताय, ही चुकीची पद्धत आहे. ठीक आहे, तुमचं सरपंच पद आहे, तुम्ही गावात योजना द्या ना काय द्यायच्या आहेत त्या, पण तुम्ही दुसऱ्याला निवडून आणण्यासाठी तुम्ही गावच्या लोकांना येड्यात काढताय. आणि पण तुमच्या पण तुमचं काम काय, सरपंचाचं काम काय असतं? पंचायत समिती देणं, तहसीलला येणं, तहसीलमधून जेवढ्या योजना आहेत त्या आपल्या गावापर्यंत पोहोचवायच्या असतात, त्यांचं काम काय असतं? हे तुम्ही पण चोवीस तास राजकारण डोक्यात ठेवून आहे ना, हे गावचं म्हणजे गावची अस्थिरता निर्माण तयार होती. सध्या राजकीय विचार केला ना, म्हणजे मतदानाच्या विषयी जे राजकारण हे व्यावसायिक पाहिले जातं आणि एक एजंट तयार झाले इथं राजकारणात. म्हणजे ते बरोबर इलेक्शन आलं का हे कधीच भेटणारे पब्लिक नाही, म्हणजे कधी न दिसणारे जे लोक आहेत ते आज तुम्हाला घरी येऊन सांगतात याला मतदान करायचं, हा नेता लय भारी, हा पुढारी लय भारी, हे सांगायला सुरुवात होती. ही कधी न भेटणारे पुढारी दारोदारी हिंडायला सुरुवात, आणि मग एक वातावरण चेंज करतात. आणि मग यांची एजंटगिरी चालू असते, यांना कुठून तरी मसाला आलेला असतो, मग हे आपले कान फुकत असतात, कान फुकून फुकून आपल्याला ते येड्यात काढतात. आणि मग मतदानाच्या दिवशी हे काय करतात, ही टोळी असते एक, ही टोळी म्हणजे त्यांना डायरेक्ट ठरवूनच दिलेलं असतं, टार्गेट असतं यांना का तू ह्या बुथावरती मला किती मतदान देणार, मग तेवढा मसाला तुला मिळेल. मग ते टार्गेटवर तो तिथला गावचा कार्यकर्ता असेल, तो ठेवलेला माणूस असेल, तो मतदान घडून आणतो. त्या बूथ प्रमुखांना टार्गेट आहे का तुम्हाला एवढं मतदान दिलं पाहिजे, मला काही माहीत नाही. आणि मग ते असं टार्गेट देऊन करून काय करतात, हे मतदार आहे ना घरी जाऊन वाहून आणतात. मग ते मतदारांना सांगतात हे मग इकडं मतदान करा, तिकडं मतदान करा. आपण आपण मतदारांना हे कळत नाही का ही फुकट नाही सांगायला येतं आपल्या घरी, त्यांच्यामागे त्यांचा हेतू आहे काहीतरी, आपला फक्त मतापुरता वापर करून घेतात. हे मतदारांनी पूर्ण लक्षात घ्यायचं, जो आपल्याला सांगायला येईल ना का नक्की ओळखायचं याचा हेतू काहीतरी आहे, हा एजंट आहे आपल्याला सरळ सरळ. त्याच्यामुळे ह्या एजंट लोकांपूर्ण असून पासून आता हे मतदारांनी ना पूर्णपणे सावध राहिलं पाहिजे. कारण यांनी यांचा बाजार म्हणजे आपल्या मतांचं यांनी बाजार करून यांनी फिक्स करून ठेवलेलं आहे का एवढे मतदार आपले फिक्स आहेत, आता हे आपल्याला मतदान होणार आणि मी आमदार होणार. हे मतदारांनी बरोबर कार्यक्रम लावला पाहिजे यांचा. हे राजकारण एवढं गलिच्छ झाले ना, आणि कोण नाही बनवले? हे जे वरले पुढारी आहेत ना, यांनी गावचं राजकारण बिघडून टाकले. हे काय करतात, गावात भांडणं लावतात आणि भांडणं लावून एक पार्टी माझ्याकडे येते, एक पार्टी दुसऱ्याकडे जाते. यांचा हेतू एक पूर्ण असतं का मी आमदार झालो पाहिजे, यांचा हेतू साध्य होतो. अरे पण त्या भांडणामुळं गावागावात भांडणं होतात आणि ते भांडणं झाल्यामुळं गावचा विकास थांबतो. एक पार्टी लगेच दुसरं होतं, तो अमकं केलं तुमकं केलं, आणि याच्यामुळं ह्या वादामुळं गावचा विकास थांबतो.